हाय, हॅलो, नमस्कार. Stitch With Aashu या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
आज मी तुम्हाला शिलाई कामासाठी लागणारे साहित्य आणि मेजरमेंट टेप कसा वापरायचा याबद्दल माहिती देणार आहे.
स्टिचिंग करता लागणारा वस्तू बघूया. सगळ्यात आधी बघा मेजरमेंट टेप. मेजरमेंट टेप हा खूप महत्त्वाचा आहे, हा लागेल आपल्याला. नंतर चॉक, नंतर ही स्केल, सीझर, कटर आणि ही नोटबुक. हा असा फ्रेंच कर्व, हा आर्महोलचा आकार देण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. स्केच पेन. हे इतके साहित्य आपल्याला स्टिचिंग करण्याकरता लागेल. ही नोटबुक आपल्याला डायग्राम आणि महत्त्वपूर्ण नोटसाठी लागेल. ती बघा, या साईडला आपल्या नोट्स येतील आणि या साईडला आपली डायग्राम येईल. चला आता आपण मेजरमेंट टेप कसा वापरायचा ते समजून घेऊ. हे बघा, हा आहे 1 इंच, त्यापुढे 2 लाईन 1.25, त्यापुढे 4 लाईन 1.50, त्यापुढे 6 लाईन 1.75 आणि 2 लाईन एक्स्ट्रा मीन्स 2 इंच. तुम्हाला रेषा दाखवू शकत नाही त्यामुळे इथे दाखवते. 2च्या पुढे 2 लाईन म्हणजे पाव इंच, फक्त ह्या 2 लाईन म्हणजे पाव इंच आणि ह्या 4 लाईन म्हणजे हाफ इंच, अर्धा इंच. पुढे हाफ इंचाच्या 2 लाईन पुढे म्हणजे 6 लाईन, ते झाले 75 म्हणजेच पाऊण इंच. हा असा मेजर टेप यूज केला जातो. जर समजलं नसेल तर मी हा मेजर टेप कसा यूज करायचा, त्याची मेजरमेंट काय आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ओके, आता क्लिअर आहे. आज आपण मेजर टेप कसा मेजर करायचा ते बघितलं आणि साहित्य काय लागते ते पण बघितलं.
आता यापुढे आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ते बघूया, पण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.